पूर्वी विरोधी पक्ष आणि सत्तारूढ पक्षांची एकत्रित बैठक झालेली महोदय बैठकी झाल्या कालची बैठक अध्यक्ष महोदय हा महाराष्ट्र पाहतो अध्यक्ष महोदय महाराष्ट्रामध्ये मराठा समाज ओबीसी समाज हा सर्व समाज हे पाहतो अध्यक्ष महोदय आणि जेव्हा हे संवेदनशील विषय अध्यक्ष महोदय या महाराष्ट्रामध्ये मा कोण हे वातावरण पेटवत महोदय यांनी म्हटलं अध्यक्ष महोदय की आम्ही विरोधी पक्ष सगळ्या बैठकीला उपस्थित राहील सगळ्यांना निमंत्रण अध्यक्ष महोदय दिलं समाजाची आणि माफी मागितली पाहिजे अध्यक्ष महोदय समाज ज्या वेळेला मागणी करतोय की तुम्ही एकत्र बसा निर्णय करा आमचे प्रश्न सोडवा तुमच्यावर आमचा भरोसा आहे या अगोदर दोनदा तुम्ही बसणार पण अध्यक्ष महोदय काल येतो सांगून हे येणार नाही हा त्यांनी अध्यक्ष आहे आणि म्हणून बैठक केला नमागचं कारण काय बोलवणारा धडी कोण आलेला मेसेज कोणाचा येतो सांगून नय नामागचं कारण काय समाजाच्या अपेक्षाला अपेक्षा भंग करण्यासाठी काँग्रेस राष्ट्रवादी उभाटा सेनेने मराठा समाजाची जाहीर मागणी हो मागितली हो जा माझी अध्यक्ष महोदय मागितली आज महाराष्ट्रामध्ये ऐकून घ्या विरोधी पक्ष नेते काय बोलतात ऐकून घ्या ओबीसी वर्सेस मराठा हा वाद जो निर्माण झाला अध्यक्ष महोदय हा वाद कोणी निर्माण केला तुम्ही बोलले तो महिला अध्यक्ष महोदय चा व्यक्ति बरोबर चर्चा करता एका बाजूचा लोकांच्या बरोबर चर्चा करता असा बोलवण दुसरे उपमुख्यमंत्री दुसऱ्या बाजूचा लोकांच्या बसून गया बसून गया बसून गया बसून गया सभाग्रहाची बैठक 10 मिनिटांसाठी ताकूप केली जात आहे Subscribe now and press the bell icon. Never miss an update.